बंजारा समाजातील दोन नेतृत्व ज्यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळली, वसंतराव नाईक आणि सुधाकरराव नाईक. एक दोन नाही तर तब्बल 72 वर्षापासून एकाच कुटुंबातील आमदार पुसद विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात. सध्या त्यांच्या वंशातील सहावे Indranil Naik हे राज्यमंत्री आहेत आणि नुकताच त्यांना गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आले. पण पुसदचे असणारे Indranil Naik यांना गोंदियाचं पालकमंत्रीपद का देण्यात आले? असं काय झालं होतं की बाबासाहेब पाटलांनी पालकमंत्रीपदाचा राजीनामा दिला? प्रफुल्ल पटेल यांनी त्यांना का टोला लगावला? जेव्हा गोंदिया जिल्ह्याचं ध्वजारोहण पार पडलं तेव्हा त्या ध्वजारोहणाला बाबासाहेब पाटील अनुपस्थित का होते? या सगळ्या वादाला नेमकी किनार काय आहे? नाईक यांची राजकीय कारकीर्द, त्यांच्या घराण्याची राजकीय कारकीर्द कशी राहिले या अनुषंगाने तेही आपण पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. सध्या गोंदिया जिल्हा पालकमंत्री बाळासाहेब पाटील, त्या बदल्यात ज्यांना पालकमंत्रीपद मिळाले ते Indranil Naik, प्रफुल्ल पटेल यांचं विधान आणि गोंदिया जिल्हा आणि राष्ट्रवादीचं राजकारण हे सगळं चर्चेत आले. गोंधळ होतोय, सांगते सगळं आधीपासून नेमकं काय घडलंय सांगते. तर बघा, लातूरमधील बाबासाहेब पाटील जे अहमदपूर विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत आणि सहकार मंत्री आहेत. आता लातूरच्या या आमदारांना गोंदियाचं पालकमंत्रीपद देण्यात आलं, म्हणजे विचार करा तिथलं अंतर केवढं असेल. जेव्हा पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली ना महायुतीची, तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली होती, ती म्हणजे भाजप आणि शिवसेनेच्या तुलनेत राष्ट्रवादीतील मंत्र्यांना स्वजिल्हा देण्याचं प्रमाण कमी होतं. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर अगदी नुकताच कोल्हापूरच्या कागलचे असणारे हसन मुश्रीफ यांना विदर्भातील वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलं होतं आणि ते त्यांनी सोडलं. कारण वाशिम जिल्ह्याचा जो प्रवास आहे तो जवळपास कोल्हापूरपासून 600 किलोमीटरचा आहे. जाण्या येण्यातच 2 दिवस जातात. या सगळ्यामुळे कोल्हापूर मतदारसंघात लक्ष देता येत नाही असं कारण सांगत त्यांनी म्हणजे हसन मुश्रीफ यांनी वाशिमचं पालकमंत्रीपद सोडलं. आणि तसंच काहीसं बाबासाहेब पाटील यांच्याबाबत घडले. म्हणजे बघा, गोंदियाचं किंवा पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाल्यानंतर मी उल्लेख केला त्याप्रमाणे खूप साऱ्या राष्ट्रवादी पक्षातील नेत्यांना स्वजिल्हे कमीच देण्यात आले. म्हणजे फक्त 10 आमदारांपैकी एकच अर्थात पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजित पवारांना मिळालं आणि बाकीच्या नेत्यांना मात्र लांब लांबचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. उदाहरण द्यायचं झालं तर नाशिकच्या कोकाट्यांना 195 किलोमीटर असलेला नंदुरबार जिल्हा देण्यात आला. सातारच्या मकरंद पाटलांना 440 किलोमीटर असणारा बुलढाणा जिल्हा देण्यात आला. नाशिकच्या नरहरी झिरवळांना 445 किलोमीटरचा हिंगोली जिल्हा देण्यात आला. आणि बाबासाहेब पाटलांचं देखील असंच झालं. आणि यावरूनच सुरुवातीपासूनच त्यांचा नाराजीचा सूर होता. तरीही एवढं असताना त्यांनी पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतली होती, ते शांत बसले होते. मात्र 15 ऑगस्टला ज्यावेळी ध्वजारोहणासाठी पालकमंत्री त्या जिल्ह्यात जाणं अपेक्षित असतं, तेव्हा महत्त्वाचं असताना तब्येतीचं कारण देत बाबासाहेब पाटील गोंदियाला ध्वजारोहणासाठी गेले नाहीत. त्यावेळी मग भुजबळांना नाशिकवरून गोंदियाला जाण्यास सांगण्यात आलं, मात्र भुजबळांनीही नकार दिला. याचं कारण म्हणजे अंतर होतं. आणि या सगळ्यावरूनच म्हणजे हा जो गोंधळ झाला त्यावरूनच अगदी मागच्या महिन्यात प्रफुल्ल पटेल यांनी या अशा पालकमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली. नागपूर येथे जो राष्ट्रवादीचं चिंतन शिबिर पार पडलं, आयोजित करण्यात आलं, त्यावेळी बोलताना प्रफुल्ल पटेल म्हणाले, मंत्र्यांनी विदर्भात पर्यटन म्हणून येऊ नये, इथं यायचं असेल तर योग्य रीतीनं आपल्या सहकाऱ्यांना मदत कशी होईल अशा पद्धतीनं या. आता विदर्भातील जे पालकमंत्री आहेत राष्ट्रवादीचे, त्या सगळ्यांसाठीच हा टोला होता आणि त्यात बाबासाहेब पाटील यांचं देखील नाव होतं किंवा त्यांना तो लगावला होता अशी चर्चा झाली. आणि मग काय, आता बरोबर महिन्यानंतर बाबासाहेब पाटील यांनी गोंदियाचं पालकमंत्रीपद सोडलं आणि ते सोडत असताना त्यांनी कारण काय दिले तर तब्येतीचं. बाबासाहेब पाटील यांचं नुकताच गुडघ्याचं ऑपरेशन झाले, या कारणानं ते मतदारसंघात फिरू शकत नाहीत, जास्त हालचाल करू शकत नाहीत आणि म्हणून त्यांचं या सगळ्यामुळे त्यांच्या मतदारसंघाकडे देखील दुर्लक्ष होत असल्यामुळं गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडून म्हणजे त्यांनी सोडलं. ते नंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचेच राज्यमंत्री असणारे Indranil Naik यांच्याकडे सोपवण्यात आलं आणि ही घोषणा खुद्द अजित पवारांनी केली. मग मोठ्या प्रमाणात चर्चा झाली, Indranil Naik कोण आहेत याचीही चर्चा झाली, कारण Indranil Naik हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले वसंतराव नाईक यांचे वारसदार आहेत. मग काय आहे नाईकांचा जो राजकीय इतिहास आहे तो काय आहे, महाराष्ट्राच्या या राजकीय कारकिर्दीत नाईकांचं किती महत्त्व राहिले याबद्दल देखील आता आपण बोलूयात. खरं तर महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद भूषवणारे नेते म्हणजे दिवंगत वसंतराव नाईक. वसंतराव नाईक यांनी सलग 11 वर्ष 2 महिने 15 दिवस महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवले आणि याच काळात त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक हे देखील राजकारणात सक्रिय झाले होते. 1978 पासून ते 1990च्या निवडणुकीपर्यंत ते विधानसभेवर सलग निवडून गेले. पुढे हेच सुधाकरराव नाईक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. सुधाकरराव नाईक यांच्यानंतर त्यांचे भाऊ मनोहर नाईक यांनीही विधानसभा निवडणूक जिंकली, पण कुटुंबातील वादामुळे त्यांना एकदा पराभव देखील स्वीकारावा लागला. याच मनोहर नाईकांचे लहान पुत्र Indranil Naik हे सध्या राज्यमंत्री आहेत. 1952च्या पहिल्या निवडणुकीपासून ते 1957, 1962, 67, 72च्या निवडणुकीपर्यंत वसंतराव नाईक यांनी पुसद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केले. त्यानंतर 1978, 80, 85, 90 आणि 99 असे 5 वेळा सुधाकर नाईक यांनी इथून प्रतिनिधित्व केलं. तर 1995, 2004, 2009 आणि 2014 साली मनोहर नाईक यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं होतं. आणि नाईक घराण्याचे सहावे वंशज Indranil Naik हे 2019 आणि 2024च्या निवडणुकीत निवडून आलेत. म्हणजे एकूण 72 वर्ष पुसद विधानसभा मतदारसंघातून नाईक घराणं या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते हे विसरून चालणार नाही.
आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आलेलं एकमेव राज्यमंत्रीपद इंद्रनील नाईक यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. इंद्रनील नाईक हे आदिवासी राज्यमंत्री आहेत. बंजारा समाजाचे दोन मुख्यमंत्री महाराष्ट्राला मिळाले, म्हणूनच की काय त्यांना बंजारा समाज आजही मानतो. नाईक घराण्याला बंजारा समाज देवासमान मानतो असंही काही विश्लेषक सांगतात. पण कालांतरानं अनेक बंजारा नेत्यांचा उदय झाल्याने नायकांची प्रसिद्धी किंवा वलय कमी झालं हे पण विसरून चालणार नाही. याच नाईक घराण्यानं मात्र प्रत्येक पक्षाशी आपले चांगले संबंध ठेवलेत बरं का. म्हणजे बघा, आता निलय नाईक, इंद्रनील नाईक आणि ययाती नाईक हे राजकीय परंपरा नाईक घराण्याची सांभाळत आहेत. काँग्रेस फुटल्यानंतर सुधाकरराव नाईक यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना साथ दिली. तेव्हापासून हे कुटुंब राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आहे. मात्र कुटुंबातील निलय नाईक हे सध्या भाजप सोबत आहेत आणि ते भाजपचे विधान परिषदेचे आमदार सुद्धा आहेत. मनोहर नाईक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत आहेत आणि असं असताना लोकसभा निवडणुकीत मात्र मनोहर नाईक यांचे ज्येष्ठ चिरंजीव ययाती नाईक यांनी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष राहिले, त्यांनी मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीत वेगळी चूल मांडली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला त्यांनी पाठिंबा दिला होता. संजय देशमुख यांना निवडून आणण्यासाठी त्यांनी बंजारा समाजाला सहकार्यही केलं होतं. आणि या सगळ्यामुळं नाईक कुटुंब आघाडी आणि युती दोन्हीमध्ये शिरलाय आणि ही त्यांच्या भविष्यातील राजकीय सोय तर नाही आहे ना, अशी चर्चा होते. कारण महायुतीतील मनोहर नाईक यांचा मुलगा आणि पुतणा यांनी युतीला साथ दिली तर महाविकास आघाडीला दुसऱ्या मुलांना साथ दिली, त्यामुळे नाईक घराणं नेहमीच चर्चेत राहिलं. आणि आता पुन्हा एकदा इंद्रनील नाईक यांना गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आल्यामुळे नाईक यांचं नाव चर्चेत आलं. मात्र या सगळ्या ज्या घडामोडी घडल्या त्यांच्यावर तुमचं मत काय? अजित पवारांच्याच नेत्यांना इतक्या लांब लांबचे मतदारसंघ का बरं देण्यात आले असतील? आणि नेमकं काय घडलं असतं बाबासाहेब पाटलांसोबत किंवा गोंदिया जिल्ह्यात की त्यांनी पालकमंत्री सोडलं? काय वाटतं? कमेंट करायला विसरू नका.